नमस्कार मंडळी, मी PRAVIN SHEJWAL, मी ओझरेकर. आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिवाळीचा पहिला दिवस आहे. सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दीपावली तुम्हाला सुख समृद्धी आणि भरभराटीची जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तरी आज दिवाळी पहाट आहे ठाण्यामध्ये, तलावपालीला आम्ही जात आहोत. माझ्याबरोबर आहे आपला मित्र लक्ष्मण शिंदे, आपला एकदम खास, आणि हे आमचे भाऊजी. उद्या आम्ही खूप मजा करणार आहोत आणि फुल एन्जॉय करणार आहोत आणि पुढची जे एन्जॉय आहे ते आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत थोड्याच वेळात. तर मंडळी, सुरुवात झालेली आहे आणि आता आम्ही गाडी सुरू केलेली आहे.
बराच वेळ झालं तुम्ही नाचताय, ऊन पण भरपूर आहे. मीना.
Everybody, say one, two, three, go down.
रंगीला मारा.
अग धुन सारवार झालं या घरात.
तर मंडळी, अशा प्रकारे दिवाळी पहाटची मजा खूप केलेली आहे, खूप केले. आता दिवाळी पहाट संपलेली आहे आणि आम्ही आता सर्वजण घरी जात आहे. हे बघा, संपलेली आहे आणि सर्वजण आपापल्या घरी जात आहेत. चला तर मंडळी, भेटू आता पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ मी इथं समाप्त करत आहे. तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा आणि नवीन व्हिडिओ तुमच्या भेटीस लवकरच येईल. धन्यवाद.